उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज सहा रुग्णवाहिकांचा उद्घाटन समारंभ करण्यात आला. शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या वतीने या ॲम्ब्युलन्स शिवसेनेच्या आणि रुग्णांच्या सेवेर्थ देण्यात आली आहे. महाड, रायगड, रत्नागिरी, चिपळूण, सिंधुदुर्ग अशा कोकण विभागात रुग्णांच्या सेवेकरता या रुग्णवाहिका धावणार असल्याचं निलेश सांबरे यांनी सांगितलं आहे. शिवसेना पक्षातील जे आमदार असतील अशा मतदारसंघात ॲम्ब्युलन्स दिल्या जाणार आहेत. पाच जिल्ह्यात आत्तापर्यंत पस्तीस रुग्णवाहिका सुरू झाल्या असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. या रुग्णवाहिकेमध्ये ऑक्सिजन सप्लायसह इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती देखील श्री निलेश सांबरे यांनी दिली.
आता आपण कोकणमध्ये एकोणतीस रुग्णवाहिका आपल्या होत्या, मोफत सेवा होती. आता आणखीन सहा रुग्णवाहिकेचा आज माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्यामध्ये रायगडमध्ये दोन देण्यात आलेले आहेत, एक महाड विधानसभामध्ये आणि एक कर्जत विधानसभामध्ये, दोन रत्नागिरीमध्ये देण्यात आले आहेत, एक गुहागर आणि एक चिपळूणमध्ये, आणि दोन सिंधुदुर्गामध्ये देण्यात आल्या, की जेणेकरून नितेश निलेश राणे साहेबांच्या विधानसभामध्ये आणि सावंतवाडी विधानसभामध्ये, जेणेकरून ज्या ज्या पक्षामध्ये आमचे आमदार आहेत, आमच्या पक्षाचे आमदार आहेत, तिथल्या लोकांची आरोग्याच्या सुविधेची जबाबदारी आमची आहे, आमच्या पक्षाच्या लोकांची आहे. त्या दृष्टीने रत्नागिरीच्या रुग्णालयामध्ये पेशंट जे उद्या तब्येत बरी नसते तर त्या रुग्णांना घेऊन आणण्यात आणण्यात येईल आणि त्यांना सर्वांना मोफत व्यवस्था करण्यात येईल. जे रत्नागिरीचं भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय आहे त्यामध्ये सेवा देण्यासाठी इथल्या तीन जिल्ह्यासाठी रुग्णवाहिका लोकार्पण करण्यात आली.